श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ज्योतिबाच्या सासनकाठीची माहिती. गुलालाची उधळण झाली, भक्तांची गर्दी दाटली, सासनकाठी मिरवी भारी, भक्तांमध्ये उमटली लहरी. श्री ज्योतिबा सासनकाठी हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी म्हणजेच ज्योतिबाचा डोंगर येथे साजरा केला जाणारा एक पारंपरिक आणि धार्मिक उत्सव आहे. हा उत्सव चैत्र पौर्णिमेला मोठ्या थाटामाटात साजरा होतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक या उत्सवात मोठ्या भक्तिभावाने सहभागी होतात. श्री क्षेत्र ज्योतिबा याचे धार्मिक महत्त्व. श्री ज्योतिबा कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? चला तर मग जाणून घेऊ. श्री ज्योतिबा हे भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मदेव यांच्या संयुक्त अवताराचे रूप मानले जातात. त्यांना महाराष्ट्रातील क्षत्रियांचे कुलदैवत आणि वीरश्रीचे प्रतीक मानले जाते. त्यांचा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी आणि धर्मसंस्थापनेसाठी झाला असे मानले जाते. श्री ज्योतिबाला खंडेराया असेही म्हटले जाते आणि ते यल्लमा देवीचे भाऊ मानले जातात. श्री ज्योतिबाचा मंदिर आणि परिसर किती आहे हे ठाऊक आहे का तुम्हाला? हे मंदिर सुमारे 3120 फूट उंच डोंगरावर वसलेले आहे. येथे 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असल्याचे मानले जाते. मंदिराचा परिसर गुलाबी गुलालाने नेहमीच भक्तरसात न्हालेला असतो. सासनकाठी परंपरा आणि उत्सव. सासनकाठी म्हणजे काय? सासन म्हणजे शासन, आदेश किंवा परंपरा, तर काठी म्हणजे लाकडी दंड. ही लाकडी काठी भगव्या कापडाने सजवलेली असते आणि ती ज्योतिबाच्या भक्तांचा निष्ठेचा आणि नवसाचा एक भाग असते. पूर्वीच्या काळी श्री ज्योतिबाचे सेवेकरी, शासनकर्ते या काठ्या घेऊन गडावर जात आणि या काठ्यांद्वारे देवतेच्या आदेशाची घोषणा करत. सासनकाठी सोहळा कसा साजरा केला जातो हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? चला जाणून घेऊ. गावोगावातील भक्त मोठ्या भक्तिभावाने सासन काठ्या घेऊन गडाकडे प्रयाण करतात. या काठ्या ज्योतिबाच्या चरणी अर्पण करून नवस पोहोचल्यावर यल्लम्मा ज्योतिबाच्या गजरात गुलालाची उधळण केली जाते.
गडावर
ताशा, हलगी, ढोल ताशांच्या गजरात सासनकाठी सोहळा मोठ्या जोशात पार पडतो. भक्त मंदिरात श्री ज्योतिबाचे दर्शन घेतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. गुलाल उत्सव हा सासनकाठीचा खास भाग आहे. श्री ज्योतिबाच्या यात्रेत सर्वात वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणजे गुलालाची उधळण. संपूर्ण परिसर गुलाबी गुलालाच्या ढगाने व्यापून जातो. जणू काही आकाशात गुलाबी प्रकाश पसरला आहे. गुलालाची परंपरा भक्ती, एकता आणि विजयाची प्रतीक मानले जाते. यामुळे श्री ज्योतिबाची यात्रा गुलाबी यात्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. ही काठी म्हणजे श्रद्धा, नवस आणि भक्तीचे रूप आहे. नवस फेडण्याची परंपरा. भाविक नवस फेडण्यासाठी पायी वारी करत गडावर जातात. काही जण डोक्यावर सासनकाठी ठेवून गडावर प्रवेश करतात.
काही भक्त पूर्ण अंगावर गुलाल लावून भक्तिरसात न्हावून जातात. गडावर पोहोचल्यावर श्री ज्योतिबा प्रसन्न झाला असा आनंद भक्तांच्या चेहऱ्यावर दिसतो. महाप्रसाद आणि भक्तसेवा. मंदिरात आणि गड परिसरात महाप्रसाद दिला जातो, ज्यामध्ये मुगाची खिचडी, पुरणपोळी आणि पंचखाद्य असते. हे अन्नप्रसाद म्हणून भक्त मोठ्या श्रद्धेने ग्रहण करतात. हजारो भाविकांना या भंडाऱ्यात मोफत अन्नदान केले जाते. आता आपण सासनकाठी उत्सवाचे वैशिष्ट्य पाहू. ही सासनकाठी श्री क्षेत्र ज्योतिबा, वाडी रत्नागिरी व कोल्हापूर येथे साजरी केली जाते. ही कधी साजरी केली जाते? तर चैत्र पौर्णिमा म्हणजेच मार्च ते एप्रिल दरम्यान ही सासनकाठी असते. या सासनकाठीचे मुख्य आकर्षण म्हणजे सासनकाठीचा सोहळा, गुलाल उत्सव व महाप्रसाद. भाविकांची संख्या, लाखो भक्त दरवर्षी हजेरी लावतात. या सासनकाठीला आणखी खास बनवतात ते म्हणजे ही वाद्य, हलगी, ताशा, ढोल, नगारे अगदी दुमदुमत असतात. सासनकाठी सोहळ्याचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक म्हणजे ही सासनकाठी. भक्तांनी अर्पण केलेली सासनकाठी ही त्यांची निस्सीम श्रद्धा आणि समर्पणाचे प्रतीक आहे. जोश, भक्तिरस आणि परंपरेचे दर्शन या सासनकाठीमुळे होते. ही सासनकाठी म्हणजेच एकतेचे आणि समर्पणाचेही प्रतीक आहे. लाखो लोक एकत्र येऊन धर्म, जातीभेद विसरून एकात्मतेचा संदेश देतात. हा सोहळा महाराष्ट्रातील लोकसंस्कृतीचा एक अनमोल ठेवा आहे. यामुळेच संस्कृतीचे जतन आणि वारसाही केला जातो. श्री ज्योतिबाची यात्रा आणि सासनकाठी ही 700 ते 800 वर्षाची परंपरा जपणारी यात्रा आहे. आजही ही परंपरा तेवढ्याच भक्तिभावाने साजरी केली जाते. या माहितीतून इतकाच निष्कर्ष निघतो की श्री जोतिबाची सासनकाठी ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि एकतेचे प्रतीक आहे. सासनकाठी उचलणे म्हणजे भक्तांची निष्ठा आणि समर्पण दर्शवणे. गुलाल उत्सव हा भक्तिरसात रंगून जाण्याचा अनोखा सोहळा आहे. चैत्र पौर्णिमेच्या यात्रेत संपूर्ण महाराष्ट्र एकत्र येतो आणि या उत्सवात सहभागी होतो. हा सासनकाठीचा सोहळा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक परंपरेचा एक अनमोल वारसा आहे. मग या चैत्र पौर्णिमेला तुम्हीही सासनकाठीच्या सोहळ्यात सामील होणार ना? अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.